राजकारणाचा पितामह हरपला. आदरणीय माजी मंत्री सुरूपसिंग हिर्या नाईक यांचे दुःखद निधन. नंदुरबार जिल्ह्यासह संपूर्ण आदिवासी बहुल उत्तर महाराष्ट्रासाठी आजचा दिवस अत्यंत शोकाकुल ठरला आहे. आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते, राजकारणातील मार्गदर्शक, सामाजिक परिवर्तनाचे शिल्पकार आणि माजी मंत्री आदरणीय सुरूपसिंग हिर्या नाईक यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने केवळ एक नेता नव्हे, तर राजकारणाचा पितामह, समाजाचा आधारस्तंभ हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. संघर्षातून नेतृत्वापर्यंतचा प्रवास. साध्या कुटुंबातून आलेले सुरूपसिंग हिर्या नाईक यांनी प्रतिकूल परिस्थितीतून राजकीय वाटचाल सुरू केली. आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि हक्कासाठी लढा देणे हेच त्यांच्या राजकारणाचे केंद्रबिंदू होते. त्यांनी आमदार, मंत्री अशा विविध जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या. सर्वसामान्यांचा नेता. त्यांच्या नेतृत्वाची खासियत म्हणजे सर्वसामान्य माणसाशी असलेली थेट नाळ. कोणताही भेदभाव न करता ते प्रत्येकाच्या अडचणी ऐकून घेत आणि त्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न करत. आदिवासी समाजाच्या प्रश्नांसाठी त्यांनी विधानसभेत आणि मंत्रिमंडळात ठाम भूमिका घेतली. आदिवासी विकासाचा ध्यास. आदिवासी भागातील रस्ते, पाणीपुरवठा, शैक्षणिक संस्था, आश्रमशाळा, आरोग्य सुविधा यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांच्या पुढाकारामुळे अनेक दुर्गम भाग मुख्य प्रवाहात येण्यास मदत झाली. आज अनेक युवा नेते त्यांना आपला राजकीय गुरु मानतात. शोक व्यक्तीकरण. त्यांच्या निधनाने राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातून शोक व्यक्त केला जात आहे. विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते, समाजबांधव आणि नागरिक मोठ्या संख्येने श्रद्धांजली अर्पण करत आहेत. एक युग संपले अशा भावना सर्वत्र उमटत आहेत. कायम स्मरणात राहणारे नेतृत्व. आदरणीय सुरूपसिंग हिर्या नाईक यांचे विचार, कार्य आणि समाजासाठी दिलेले योगदान कायम स्मरणात राहील. त्यांनी दाखवलेला संघर्ष, प्रामाणिकपणा आणि समाजनिष्ठ राजकारण पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.